दिनांक 24 नोव्हेंबर 2025 रोजी तालुका क्रीडा संकुल हिंगोली येथे सकाळी ठीक 10 वाजता Sport Authority of India, SAI, AAFI व हिंगोली जिल्हा ॲथलेटिक्स संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने सन 2028मध्ये होणाऱ्या ऑलिम्पिक स्पर्धेसाठी खेळाडूची निवड करण्यासाठी अस्मिता लीग स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. उपविभागीय अधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी माननीय समाधान घुटुकडे व जिल्हा क्रीडा अधिकारी राजेश मारावार यांनी ग्राउंडची पाहणी केली आहे. या स्पर्धेत 14 व 16 वर्षाखालील मुलींनी जास्तीत जास्त विनामूल्य सहभाग नोंदवावा असे आवाहन जिल्हा ॲथलेटिक्स संघटनेच्या वतीने करण्यात आले आहे. प्रवेशासाठी ऑनलाईन नोंदणी करणे आवश्यक आहे. संपर्कासाठी मोबाईल नंबर 9765131900 व 9325342205 या नंबरवर संपर्क साधावा. या स्पर्धेत धावणे, उंच उडी, लांब उडी, थाळीफेक, गोळाफेक, भालाफेक यांचा समावेश राहणार आहे. यावेळी जिल्हा क्रीडा अधिकारी राजेश मारावार, क्रीडा अधिकारी आत्माराम बोथीकर, ॲथलेटिक्स संघटनेचे सचिव रमेश गंगावणे, शिवाजी इंगोले, सुकणे सर, शेख अमजद सर, गजानन आळे यांची उपस्थिती होती. अरुण दिपके, TV7, Hingoli.
मी जिल्हा क्रीडा अधिकारी राजेश्वर मारावार. हिंगोली जिल्ह्यातील बालगटातील सर्व मुलींना तथा खेळाडूंना एक सुवर्ण संधी चालून आलेली आहे. भारत सरकारच्या साई सेंटर, खेलो इंडिया सेंटर व हिंगोली जिल्हा ॲथलेटिक्स संघटना तसेच जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 24 नोव्हेंबर 2025 रोजी तालुका क्रीडा संकुलाच्या मैदानावर सकाळी 9:30 वाजता मैदानी या खेळातील धावण्याची शर्यत, उडी मारण्याची शर्यत आणि फेकीची स्पर्धा संपन्न होणार आहे. सदर स्पर्धा भारत सरकारच्या आधिपत्याखाली अस्मिता ॲथलेटिक्स लीगच्या माध्यमातून संपन्न होणार आहे. या प्रसंगी भारत सरकारच्या साई सेंटर व खेलो इंडिया सेंटर यांनी हिंगोली जिल्हा ॲथलेटिक्स संघटनेचे सचिव श्री रमेश गंगावणे यांच्यावर जबाबदारी दिलेली आहे. या प्रसंगी हिंगोली जिल्ह्यातील सर्व शाळेतील बाल खेळाडूंना मी असे आवाहन करतो की या प्रसंगी या स्पर्धेमध्ये आपण सहभागी होऊन चांगलं प्रावीण्य प्राप्त करावं. आपल्या अंगी असलेले कौशल्य हे या प्रसंगी तुम्ही दाखवावेत आणि जे खेळाडू या स्पर्धेमध्ये चमक कामगिरी केलेली आहे त्यांना भारत सरकारची साई सेंटर यांनी त्या खेळाडूंना दत्तक घेऊन त्यांना अद्ययावत प्रशिक्षण देणार आहे. या प्रसंगी हिंगोली जिल्ह्यातील सर्व विद्यालयाचे मुख्याध्यापक, प्रशिक्षक यांना मी आवाहन करतो की सदर दिवशी स्पर्धाच्या ठिकाणी आपल्या खेळाडूंना इथं प्रशिक्षकासोबत पाठवून या स्पर्धेमध्ये भाग घेण्यास प्रवृत्त करावे आणि यशाच्या दिशेने वाटचाल करावे, असे मी दोन शब्द बोलून प्रत्येकांना मी भरभरून शुभेच्छा देतो.
केंद्र शासन, Sports Authority of India, Khelo India यांच्या संयुक्त विद्यमाने तसेच महाराष्ट्र ॲथलेटिक्स संघटनाच्या वतीने आपल्या भारतभर 300 जिल्ह्यामध्ये अस्मिता लीगचे आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये आपल्या हिंगोली जिल्ह्यासाठी सुद्धा अस्मिता लीगचं महाराष्ट्र संघटनेकडून आयोजन देण्यात आलेलं आहे आणि आपण हिंगोली जिल्हा ॲथलेटिक्स संघटना तथा क्रीडाधिकारी कार्यालय हिंगोली यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 24 नोव्हेंबर 2025 रोजी ही मुलींची 14 वर्षातील आणि 16 वर्षातील मुलींची अस्मिता लीग ॲथलेटिक्स स्पर्धा घेत आहोत. तरी मी ॲथलेटिक्स संघटना सचिव रमेश गंगावणे सर्व जिल्ह्यातील खेळाडूंना आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त खेळाडूंनी या स्पर्धेत सहभाग घ्यावा आणि त्याच्यामधून जे टॅलेंट सर्च आहे त्याच्यामधून ती प्रतिभावान जी खेळाडू आहेत त्यांची निवड होणार आहे आणि ते निवड होऊन त्यांना राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय दर्जाचे खेळाडू निर्माण व्हावेत अशी महाराष्ट्र शासनाची आणि भारत सरकारची इच्छा आहे. म्हणून मी सर्व आपल्या खेळाडूंना आवाहन करतो की आपण यावं आणि आपल्या जिल्ह्याकडून राष्ट्रीय तथा आंतरराष्ट्रीय खेळाडू निर्माण व्हावेत अशी मी इच्छा व्यक्त करतो आणि सर्व खेळाडूंना शुभेच्छा देतो.